तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील नांदुरा शहरालगतच्या नांदुरा खामगाव रोडवर असलेल्या डागा पेट्रोल पंपजवळ शेख मुख्तार शेख निसार यांच्या गोडाऊनमध्ये वीज वितरण विद्युत वाहिनीची लपवून ठेवलेली चोरीची सव्वा चार लाख रुपयांची विद्युत तार नांदुरा पोलिसांनी जप्त केली आहे. नांदुरा पोलिसांनी दोन पंच व विद्युत वितरण कंपनीचे अभियंता जयस्वाल यांना सोबत घेऊन या गोडाऊनमध्ये छापा टाकला. त्यावेळी पोलिसांना भंगार गोडाऊनमध्ये लपवून ठेवलेली सोळा हजार पाच किलो ॲल्युमिनियमची विद्युत तार आरोपी शेख मुख्तार शेख निसार याच्या जवळून जप्त केली. महावितरणचे अधिकारी जयस्वाल, गोरे, इंजिनियर राठोड, शेख जुनेद यांनी सांगितल्याप्रमाणे सदर जप्त करण्यात आलेली विद्युत तार ही निमगाव व अलमपूर शेत शिवारातील चोरीस गेलेली असल्याचे सिद्ध झाले. या प्रकरणी एका आरोपीस अटक करण्यात आली असून त्याच्याकडून आणखीही तीन विद्युत तार चोरीच्या घटना उघड झाल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.